कर्जमाफी होईल तेव्हा होईल, पण किमान सरकारी मदत तरी मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांची होती आणि त्यानुसार सरकारी मदत जाहीर झालेली आहे. पण शेतकऱ्यांची गरज आणि जाहीर झालेली मदत याचा सांधा काही केला जुळत नाही आहे. तो खरं तर जुळतोय का असा प्रश्न निर्माण झाला आणि हा प्रश्न निर्माण होण्याचं कारण म्हणजे सरकारनं ज्या ज्या वेळेला सरकारचे नेते, सरकारी पक्षातले नेते बांधावर गेले त्या त्यावेळेला त्यांनी सांगितलं की निकष आणि नियम न पाहता मदत देणार आणि मदत जाहीर झाली किती तर हेक्टरी 8500 रुपये. या हेक्टरी 8500 रुपयाचा जर हिशोब केला तर गुंठ्याला 85 रुपये मिळतात. आता या 85 रुपयामध्ये शेतकऱ्याने काय करावं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. शेतकऱ्याची गरज आणि जाहीर झालेली मदत यांचं गणित सांगणारा हा स्पेशल रिपोर्ट पाहूया.
पीक विमा नियम बदलले, शेतकरी नाराज. मदतीचा नियम बदलला, शेतकरी हताश. नियमांकडे बोट आणि शेतकऱ्याला घोर. मायबाप सरकार, हे दृश्य तुम्ही डोळ्यांनी पाहून आलात. सांगा, पावसानं घातलेल्या या हैदोसाला कुठले नियम लावायचे? शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबायला तयार नाहीये. सांगा, कुठल्या नियमांनी त्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबवायचंय? मराठवाड्यात पावसानं जे करून ठेवलंय त्याच्यापुढे सगळे नियम आणि निकष तोकडे आहेत. सरकारनं आधी मदतीबद्दल काय ठरवलंय ते पहा आणि मग पाहू नियमांचं काय करायचं ते. पूरग्रस्तांना रोख रक्कम किती? 5000 रुपये. धान्य किती देणार? 35 किलो. दुधाळ जनावरांसाठी 37,500 रुपये. मृतांच्या कुटुंबियांना 4 लाख रुपये. ओढका मृत जनावरांसाठी 32,000 रुपये. लहान मृत जनावरांसाठी 20,000 रुपये. मराठवाड्यात पावसाचे बळी किती गेले तर तब्बल 86. किती कुटुंब उघड्यावर आली? 5817. दगावलेल्या शेळ्या मेंढ्यांमागे 4000 रुपये. मदत देणार 8 दिवसात. प्रति कोंबडी किती मदत तर 100 रुपये. मोठ्या जनावरांची मर्यादा 3, लहान जनावरांची मर्यादा 30. कोरडवाहू पिकाला किती नुकसान भरपाई? प्रति हेक्टर 8500 रुपये. बागायती नुकसान भरपाई किती? प्रति हेक्टर 17,000 रुपये. बहुवार्षिक पीक नुकसान भरपाई प्रति हेक्टर 22,500 रुपये.
पुरामुळे जमीन वाहून गेली तर प्रति हेक्टर 18,000 रुपये देणार. दुरुस्त न होणाऱ्या जमिनींसाठी किमान 5,000 रुपये देणार. शेती वाहून गेली तर कमाल प्रति हेक्टर 47,000 रुपये देणार. झोपडीची पडझड झाली असेल तर 8,000 रुपये देणार. पक्क्या घराची पडझड असल्यास 12,000 आणि गोठ्याची नुकसान भरपाई म्हणून 3,000 रुपये देणार.
तो कंप्लीट पाणी पुढचे एक 200-400 एकरमध्ये जातं, त्यामुळे संपूर्ण जमीन खरडून जाते. अशा वेळेस तातडीनं त्याचं पुन्हा दुरुस्ती करणं आणि साठवण्याची व्यवस्थाही करणं आणि झालेल्या नुकसानीची पंचनामे करून भरपाई करणं ही महत्त्वाची गरज आहे. खास करून विद्यार्थी वर्गाला शिक्षण फीज माफी करणं आणि खास करून 50,000 रुपये हेक्टरी अनुदान देणं हा महत्त्वाची मदत शासनाकडून शेतकऱ्यांना अपेक्षित आहे.
हे झाले मदतीचे आकडे. पण आकडे जाहीर करून किंवा तेवढी मदत देऊन नुकसान भरून येणार आहे का? आता जरा 8,500 रुपयांचं गणित बघा. प्रति हेक्टर नुकसान भरपाई मिळणारे 8,500 रुपये. एक हेक्टर म्हणजे 2.5 एकर, 2.5 एकर म्हणजेच 100 गुंठे आणि 100 गुंठ्यांसाठी 8,500 रुपये म्हणजे प्रति गुंठा केवळ 85 रुपये. तुम्हीच सांगा सरकार हे कसं पुरेल? मदतीचं हे गणित कसं जुळेल? आता यामध्ये कुठले नियम बदलल्यानं घोळ झालाय तो जरा समजून घ्या. शेतीचं नुकसान झाल्यास मार्च 2023च्या निकषांनुसार मदत दिली जायची. या निकषांनुसार जिरायत किंवा कोरडवाहू पिकांसाठी हेक्टरी 8,500 रुपये तर बागायतीसाठी हेक्टरी 17,000 रुपयांची मदत दिली जायची. जानेवारी 2024 मध्ये सरकारनं ही रक्कम वाढवली. जिरायती पिकांसाठी हेक्टरी 13,600 तर बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये मदत जाहीर करण्यात आली. मे 2025 मध्ये सरकारनं हा नियम पुन्हा बदलला आणि मार्च 2023च्या निकषांप्रमाणेच मदत देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे प्रति हेक्टर नुकसान भरपाई 8,500 रुपये मिळणार. यामध्ये शेतकऱ्यांचा तोटा कसा हेही समजून घ्या. उदाहरणार्थ आपण सोयाबीनचं पीक घेऊया. एकरी उत्पादन खर्च येतो जवळपास 25,000. एका हेक्टरसाठी म्हणजे 2.5 एकरसाठी 62,500 रुपये. 2.5 एकरसाठी मदत मिळणार 8,500 रुपये. म्हणजे शेतकऱ्याचा तोटा किती झाला तर तब्बल 54,000 रुपये.
पुन्हा सवाल तोच, सांगा हे गणित जुळेल का आणि एवढ्या मदतीनं शेतकऱ्यांचं भागेल का? 1 रुपयात पीक विमा योजना बंद केली, त्यात नुकसान झालं शेतकऱ्यांचंच. आता शेतकऱ्याच्या मदतीसाठी जानेवारी 2024 चे निकष लावायचे सोडून मार्च 2023 चे निकष लावले तरी त्यात घाटा झाला तो शेतकऱ्याचाच. मराठवाड्यात पाहणी केल्यावर मुख्यमंत्री म्हणाले होते, नियम निकष शिथिल करून मदत करू.
आणि म्हणून शासन म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो की सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि जेवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल ती करण्याचाही आमचा प्रयत्न असेल.
सरकार, आभाळ फाटलंय तिथं फक्त ठिगळ लावून कसं चालेल? म्हणालात तसं नियम निकष शिथिल करा आणि शेतकऱ्याला पुरेशी मदत करा. नोकरदारांचं गणित जसं महिन्याच्या पगारावर असतं तसं शेतकऱ्यांचं गणित वर्षातल्या हंगामावर असतं. एक हंगाम हातचा गेला की पुढच्या वर्षीच्या हंगामाशिवाय पर्याय नाही. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं वर्षभराचं गणितच कोलमडलंय. म्हणूनच खचलेल्या शेतकऱ्याला वेळीच भक्कम आधार द्या. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.